तुमच्याशी साहेब बोलायला तयार आहेत ना तुम्ही आजपासून प्रश्न भेटणार मार्ग आहे का योग्य मार्ग आहे का ही पद्धत योग्य आहे का नाही आहे मराठा समाजाच्या न्याय वाकासाठी लढत आहे आज त्यांचा या दीड दोन वर्षातला सात वे, सातवी वेळा चौथा सा दिवस आहे अनेक एक बांधव एकशे एकोणीस बांधव तिथं उपोषण करत आहेत आज आपल्या दारशी जिल्ह्यातल्या इटकूरच्या बांधवाची प्रकृती खालावलेल्या त्याला आयसीयू मध्ये ऍडमिट केले त्याचे शरीर थंड पडले पूर्ण शासन काय मारायचे माणसाची मराठी वाट बघायलाय का जर शासन न्याय दिला नसेल तर इथून पुढे जे कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होईल त्याला सर्वस्वी सरकार आणि प्रशासन जबाबदाराचे आज आम्ही मनोदाच्या समर्थनात धारासी जिल्ह्यातल्या बांगवली कलेक्टर ऑफिसच्या कॅबिन मध्ये कोणून घेतले स्वतःला जर मनोदाच्या दखल घेतली नाही तर आम्ही एकूण बाहेर निघला नाही याची दक्षता या शासनानं प्रशासनानं केली आज या ठिकाणी म्हणून धर्म्य पटलांना न्याय देण्यासाठी बसलेला आहे सरकारला थोडीशी बाबा ही माणूस गेली चार दिवस झालं उपाशी आहे माणसाबरोबर लोक लो उपोषण करत आहेत शासन सुविधा देखील उपलब्ध करू शकत नाही ही दुर्दयाची गोष्ट आहे या छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्यात चाललं तरी काय याचा निषेध म्हणून आम्ही आज मराठा बांधव धाराशिव येथील जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये स्वतःला बंद खोलीमध्ये कोंडून घेतलेला आहे जोपर्यंत मला पाटील यांच्या उपोषणाच्या दखल घेत नाही तोपर्यंत आम्ही इथून हलणार नाही आणि स्वतःच आणि लवकरात लवकर घेतला आहे स्वतः जीवाचं काय अनिल ते आमच्या मला